नमस्कार. आता भूमीला अभिजितने किडनॅप केलेली असते आणि अभिजितने भूमीला सांगितलेलं असतं की तो अभिजित नाही तर तो बलदेव आहे. मी तुझ्या धीराला अभिजितला ओळखत नाही, मी फक्त तुझ्या धीरासारखा दिसत असेल. मला माझ्या आईच्या ऑपरेशनसाठी पैशाची गरज आहे म्हणून मी तुला किडनॅप केलं आहे. तेव्हा भूमी म्हणते, तू माझं काम कर, मी तुला पाहिजे तेवढे पैसे देते, तुझ्या आईचं ऑपरेशन होऊन जाईल, पण मी सांगते तसं तुला करावं लागेल. तेव्हा तो अभिजित तयार होतो आणि भूमी अभिजितला घेऊन घरी येते. घरी आलेल्या अभिजितला बघून रागिणीच्या तोंडचं तर पाणीच पळतं. रागिणी म्हणते, भूमी, माझा अभिजित तुला कुठे भेटला, कुठे सापडला आणि एवढ्या दिवस तो कुठे होता? अगं मी त्याची किती आतुरतेने वाट बघत होती, पण तो मला सोडून गेला आणि तो आज आला आहे. मला खूप आनंद झाला आहे, माझा मुलगा परत आला आहे. तेव्हा भूमी म्हणते, काय नाटकी बाई आहे ही, हिला तर अभिजित नको होता आणि आता लगेच अभिजित आल्याचा आनंद साजरा करते ही. आता भूमी म्हणते, आत्या अभिजित भाऊजी आले आहेत ना, मग तुम्ही आता त्यांच्याशी गप्पा मारा. पण रागिणीला समजत नसतं की मी याला मारलं होतं, हा जिवंत कसा झाला, नक्की हा भूमीला कुठे सापडला, हा अभिजितचं भूत तर नाही आहे ना. रागिणी जरा घाबरलेली असते. तेव्हा अभिजित म्हणतो, नाही नाही, मला आता आराम करायचा आहे, मला झोपायचं आहे, मला आता कोणाशीच बोलायचं नाही आहे. आणि अभिजित जाऊन आराम करतो. तर इकडे भूमी किचनमध्ये असते. मनू विचारते, ताई ताई तुला अभिजित कुठे सापडला आणि तू त्याला कशी घेऊन आलीस, तो जिवंत कसा? तेव्हा भूमी म्हणते, मनू अजून मला सुद्धा काही समजत नाही आहे, तो खरं बोलतोय की खोटं, कारण तो अभिजित नाहीच आहे असं तो म्हणतोय, तो बलदेव आहे. तेव्हा मनू म्हणते, काय काय बोलतेस काय ताई तू? तेव्हा भूमी म्हणते, हो मनू, मनू आपल्याला त्याच्यावर बारीक नजर ठेवायला हवी आहे. मला शंभर टक्के खात्री आहे की तो अभिजितच आहे, पण तो काहीतरी प्लॅन करून इथे आला आहे. तेव्हा मनू म्हणते, असं असेल ना ताई तर मी सुद्धा तुझी साथ देईन. आता भूमी ही तिच्या बेडरूममध्ये जायला निघालेली असते, तेवढ्यात समोर तिला रागिणी आणि अभिजित बोलताना दिसतात. तेव्हा भूमीला धक्का बसतो. भूमी म्हणते, हा जर बलदेव असेल तर हा रागिणीशी काय बोलत असेल? नाही नाही, हा बलदेव असूच शकत नाही, हा अभिजितच असणार. हा आता रागिणी आणि अभिजितचा दुसरा काहीतरी नवीन प्लॅन असेल, मला आता काहीतरी केलं पाहिजे. भूमी बेडरूममध्ये येते आणि आकाश विचारतो, भूमी अगं तुला अभिजित कुठे सापडला? तेव्हा भूमी घडलेला सगळा प्रकार आकाशला सांगते. आकाश, अरे तो अभिजित नाही आहे तर तो बलदेव आहे. तेव्हा आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो, काय म्हणतेस भूमी? भूमी म्हणते, हो आकाश, अरे त्याला त्याच्या आईच्या ऑपरेशनसाठी पैसे पाहिजेत म्हणून त्याने मला किडनॅप केले होतं आणि मी त्याला सांगितलं आहे, मी सांगते तसं तू कर, मगच मी तुला तुझ्या आईच्या ऑपरेशनसाठी पैसे देईल. पण तो अभिजित नाही आहे असं म्हणतोय, पण माझा विश्वास नाही आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की तो अभिजितच आहे, तो नाटक करतोय. मला वाटतं यात रागिणी आत्यासुद्धा त्याला मदत करतायत. आकाश, तू रागिणी आत्यावर आंधळा विश्वास ठेवू नकोस. बघ, गेलेला अभिजित, मेलेला अभिजित परत आला आहे. तो खोटं बोलतोय बलदेव आहे म्हणून. असा हुबेहूब दिसणारा अभिजित बलदेव कसा असू शकतो सांग ना आकाश, हा नक्कीच काहीतरी यांचा प्लॅन आहे. तेव्हा आकाश म्हणतो, हो भूमी तू बरोबर बोलतेस, आता आपल्याला गाफील राहून जमणार नाही. तेव्हा भूमी म्हणते, माझ्याकडे एक प्लॅन आहे, त्या प्लॅनप्रमाणे आपण आकाश सगळं करूया. तेव्हा आकाश म्हणतो, ठीक आहे भूमी, आता तू सांगशील ना तसंच मी करेन. तर आता आकाश भूमीने मोठा प्लॅन केलेला आहे. त्यात आता बलदेव आणि रागिणी म्हणजेच अभिजीत आणि रागिणी कसे अडकणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.